भारत माता की जय, वीर जवान तू अमर रहे, वंदे मातरम अशा राष्ट्रघोषणा देत मंगळवारी सायंकाळी सहाच्या सुमारास कोपरगाव तालुक्यामधील चांदेकसारे येथील सेवानिवृत्त शिक्षक आर पी होन यांचे सुपुत्र, भारतीय सैन्य दलामध्ये कार्यरत असलेले सुभेदार प्रमोदसिंह रावसाहेब होन यांच्या पार्थिवावर शासकीय इतमामात चांदेकसारे येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. चांदेकसारे पंचक्रोशीमधून प्रमोदसिंह होन यांना अखेरचा निरोप देताना हजारोंचे डोळे पाणावले होते. सायंकाळी पाच वाजता पुणे येथून सुभेदार होन पार्थिव सैन्यदलातील जवानांच्या टीमने चांदेकसारे येथे आणले होते. होन यांना शेवटचा निरोप देताना गावातून शोभायात्रा काढण्यात आली होती. स्मशानभूमी येथे शासकीय इतमामात मानवंदनाही देण्यात आली. भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश सचिव माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी संजीवनी उद्योग समूहाच्या वतीनं तर संचालक वसंतराव आव्हाळे यांनी कर्मवीर शंकरराव काळे कारखान्याच्या वतीने सुभेदार होन यांना श्रद्धांजली अर्पण केली. कोपरगावचे नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते, कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी, कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, पोलीस उपनिरीक्षक महेश कुसारे यांनीही श्रद्धांजली अर्पण केली. पोलिसांच्या एका तुकडीने व सैन्यदलातील एका तुकडीने तीन राऊंड घेत सलामी देत बंदुकीतून आकाशामध्ये फायरिंग केले.
Cock fire. चालीवर सेपर ज्यादा नहीं बोलना. कर फायर. जगाड खाली कर. जगाड बाजू शस.
सुभेदार होन यांच्या पश्चामध्ये आई, वडील, पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार आहे. चांदेकसारे ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीनं अंत्यसंस्काराच्या ठिकाणी साफसफाई करत विशेष सुविधा पुरवण्यात आली होती. याप्रसंगी माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष युवराज गांगवे, मारुती कोपरे, शांतीलाल होन, सरपंच किरण होन, केशवराव होन, शंकरराव चव्हाण, जयद्रथ होन, विठ्ठल होन, उपसरपंच सचिन होन, राहुल होन, बाबुराव नवले, राजूकाका रोहमारे, नवनाथ अवताडे, सय्यदुबाबा शेख, शिवाजी वक्ते, बाळासाहेब वक्ते, कांतीलाल होन, बबलू शेख, युवराज कुमावत, प्रभाकर होन, प्रभाशंकर होन आदींसह चांदेकसारे पंचक्रोशीमधील देशप्रेमी नागरिक आणि स्वाध्याय परिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी माजी आमदार स्नेहलता कोल्हे, पोलीस निरीक्षक संदीप कोळी आणि पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांनी श्रद्धांजली अर्पण केली.
चांदे कसाराचेच नाहीत, आपले कोपरगावचे भूमिपुत्र देशसेवेत कार्यरत असताना ते शहीद झाले. आणि आज जेव्हा शहीद झाल्याचा निरोप आला तर संपूर्ण आपल्या तालुक्यावर शोककळा पसरली. भारतीय सेनेमध्ये सेवा करत असताना प्रचंड देशाभिमान आणि चांदे कसाऱ्याच्या सारख्या छोट्याशा खेड्यातून देशसेवेसाठी त्यांनी त्यांचं आयुष्य समर्पित केलं. रावसाहेब होन सर, त्यांचा संपूर्ण परिवार हा स्वाध्याय परिवाराशी जोडलेला. आज वीरमाता वीर पिता म्हणून मी त्यांना प्रणाम करते. त्यांच्या पत्नी शीतल, दोन मुलं, मुलगा, हा परिवार, त्यांच्यावर जो दुःखाचा डोंगर कोसळला आहे, परमेश्वर त्यांना खूप सामर्थ्य देवो हे दुःख सहन करण्याचं. आपण सगळे भारावून गेलो. आपलाही त्यांच्या परिवारावर खरं तर हा दुसऱ्यांदा आलेला हा प्रसंग आहे, परंतु प्रमोद भाऊ, सुभेदार प्रमोद भाऊ हा पुण्यात्मा आहे. देशसेवेसाठी समर्पित आयुष्य, आपण शहीद झाले म्हणतो, परंतु हा आत्मा अमर आहे असं मी म्हणेन. आणि म्हणून कोपरगाव तालुक्यावर हे जे संकट कोसळलं, त्यांच्या कुटुंबावर हा जो दुःखाचा डोंगर कोसळला, त्याच्यातून त्यांना सावरण्याचं परमेश्वर शक्ती देवो. आणि मी संजीवनी उद्योग समूह, कोल्हे परिवार आणि संपूर्ण आपल्या मतदारसंघाच्या वतीने, उपस्थित सर्वांच्याच वतीने प्रमोद भाऊ यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. ओम शांती.
आज आपण इथे शहीद होन यांच्या ह्याच्यासाठी आपण इथं सर्वजण हजर आहोत. त्यांना कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन तसेच अहमदनगर पोलीस दलाच्या वतीने मी भावपूर्ण श्रद्धा.
आजच्या या दुःखद प्रसंगी सेनाचे अधिकारी प्रमोद होन यांना आमच्या पोलीस प्रशासनातर्फे श्रद्धांजली वाहून सर्व त्यांच्या नातेवाईकांना हे दुःख पेलण्याचे परमेश्वर शक्तिदेव.
बैठ एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.